City News, वसा जनसेवेचा.
देऊळघाट ग्रामपंचायतच्या दुर्लक्षानं अजिंठा रोडवरील जिल्हा परिषद मराठी आणि उर्दू शाळा परिसरात मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य पसरल्यानं 1200पेक्षा अधिक चिमुकल्यांसह सार्वजनिक आरोग्य धोक्यात आले. ही धोक्याची घंटा कुणालाच ऐकू येत नाही, तर कचरा उचलणाऱ्या घंटागाडी नावालाच असून तिथं आरोग्य निधी केवळ कागदोपत्री खर्च होत असल्याचं घाणेरडं चित्र आहे. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळघाट हे मोठ्या लोकवस्तीचं गाव असून या गावात इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत जिल्हा परिषदेची शाळा, इंग्रजी माध्यमाची सुद्धा एकच शाळा याच परिसरात आहे. या तिन्ही शाळेमध्ये जवळपास 1200पेक्षा अधिक मुले मुली शिक्षण घेत असून देऊळघाट आणि इतर परिसरातील विद्यार्थी या शाळेमध्ये शिक्षण घेण्यासाठी येतात आणि या शाळेच्या परिसरात मुस्लिम धर्मियांचं प्रार्थनास्थळ मस्जिद सुद्धा आहे. मात्र तिन्ही शाळेच्या मधोमध असलेल्या खुल्या जागेवर देऊळघाट गावातील कानाकोपऱ्यातील घनकचरा ग्रामपंचायत देऊळघाटच्या घंटागाडीमध्ये सुका आणि ओला कचरा जमा करून त्या ठिकाणी सर्रासपणे टाकला जातो. सदरच्या कचऱ्यामुळे शाळेच्या परिसरात दुर्गंधी निर्माण झाली असून शालेय विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं हानिकारक वातावरण निर्माण झाले. याबाबत संबंधित ग्रामपंचायत कार्यालयाकडे वारंवार तोंडी माहिती देऊन सुद्धा अद्याप पावतो कोणतीच कारवाई केलेली नाही. त्यामुळे दिवसेंदिवस त्या ठिकाणी कचऱ्याच्या प्रमाणात प्रचंड वाढ होत असून सर्वदूरपर्यंत घाणीचं साम्राज्य पसरलंय. एवढंच नव्हे तर त्या ठिकाणाहून प्रवास करणाऱ्या नागरिकांना सुद्धा या घाणीच्या दुर्गंधीचा सामना करावा लागतोय आणि त्याच परिसरात मुस्लिम धर्मियांचे प्रार्थना स्थळ आहे. दरम्यान घनकचऱ्याची कायमस्वरूपी विल्हेवाट लावावी, अन्यथा जन आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला.
एक मिनिट.
मैं देवलघाट से बात कर रहा हूँ, रिजवान खान, उस्मान खान, देवलघाट. यहाँ पे ग्राम पंचायत को तकरार देने के बाद में भी ग्राम पंचायत काम नहीं करती. ये देखो, कचरा दुनिया भर का पड़ा है यहाँ पे, ट्राली से ला ला के फेंक रहे हैं यहाँ पे और वो सरपंच को और मेंबर को कुछ लेना देना नहीं है. वो सिर्फ पैसे काटने के चक्कर में है, बाकी कुछ समझता नहीं उनको. कचरा, बीमारियाँ हो रहे हैं लोगों को. गांव में पानी नहीं है, पानी के सब पानी भी ऐसी ला रहे भर भर के, उठा उठा के घान. ये धान नया ला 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 के डाल रहे. ये कुत्ते मरे हुए हैं, सब कचरा यहाँ ला के फेंक रहे हैं. यहाँ मराठी स्कूल है, उर्दू स्कूल है, बच्चे आते हैं, बच्चों के पैर भरते हैं.
City News Buldana.